इच्छा व्यक्त केली की राज्य फेरबदल करण्याची आता गरज आहे.
सगळ्या पक्षामध्ये फेरबदल झाले पाहिजे. जे सत्तेत आहेत त्याच्यामध्ये करायचं नाही करायचं तो त्यांचा विषय. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा जी काय बैठक पवार साहेबांनी घेतली होती, जयंत पाटील साहेबांनी, सुप्रियाताईंनी, आव्हाड साहेबांनी, अनिल देशमुख साहेबांनी या सगळ्यांनी मिळून जी बैठक घेतली होती तिथंसुद्धा म्हणजे आमच्या पक्षामध्ये सुद्धा फेरबदल होतील असे कुठंतरी तिथं निर्देश नाही तर एक अंदाज पवार साहेबांनी तिथं दिलेला आहे. आमच्या पक्षामध्ये सुद्धा काय होते हे येत्या काळामध्ये तिथं बघावं लागेल, पण प्रत्येक पक्षामध्ये बदल हे झाले पाहिजे, नाही तर होत असतात. आता कुठल्या कुठल्या पक्षामध्ये काय बदल होतात हे आपल्याला बघावं लागेल.
सैफ अली खानच्या.
छगन भुजबळ काल असं म्हणाले, राष्ट्रवादी एक अधिकारशाही नाही आहे, एका व्यक्ती केंद्रित पक्ष होतो जो आहे तो राष्ट्रवादी. मी फक्त मला विनंती केली म्हणून अधिवेशनाला थोडा वेळ आलो. ते नाराज आहेत, तुमच्या संपर्कात आहेत काय?
आदरणीय भुजबळ साहेब हे मोठे नेते आहेत, अनुभवी नेते आहेत. आज ते जे काय बोलतायत ते मनातून बोलत असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल, पण त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय याच्यावर बोलण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते जेव्हा काम करत होते त्यांच्याकडनं असं कुठेही वक्तव्य आलं नाही की पवार साहेब काम करत असताना एक अधिकारशाहीच्या माध्यमातून तिथं करतात. कारण पवार साहेबांचं मत हे नेहमी नेहमी हेच असायचं की लोकशाही टिकली पाहिजे, सर्व मोठ्या नेत्यांना विश्वासात घेणं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेणं हे पवार साहेबांची स्टाईल आहे. आणि पवार साहेबांनी एक अधिकारशाही न ठेवता लोकशाही ठेवली. त्यामुळे भुजबळ साहेब जेव्हा पवार साहेबांबरोबर होते तसं कुठेही त्यांना असं वाटलं नाही की एक अधिकारशाही आहे. हाच विचारामध्ये आणि स्टाईलमध्ये फरक आहे आणि नेत्यांमधला फरक आहे असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल.